नमस्कार. गेली 2 दिवसात 3 दिवसापासून एक खोपडे आमदार त्यांनी आदरणीय तुकाराम मुंढे साहेबाच्या वर कसल्या प्रकारचे आरोप करण्याचं काम चालू आहे, त्यांना सस्पेंड करा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे तुकाराम मुंढे साहेबांचा स्वभाव कसा आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे आणि हे सगळं होत असताना तुकाराम मुंढे साहेबांचा एकच विषय आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचा घोटाळा चालत नाही, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार चालत नाही. आणि खोपडेचं काय केलंय आम्हाला माहीत नाही आणि खोपडेला काय त्रास झालाय आम्हाला माहीत नाही. कदाचित खोपडेची एखादी फाईल थांबली असेल, खोपडेचं एखादं बिल थांबलं असेल. खोपडेंना एवढं अंगावर घ्यायची आवश्यकताच नव्हती. जर अशा प्रकारचं जर होत असेल, एक IAS IPS अधिकाऱ्यावर अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर परिस्थिती वाईट आहे. अनेक जागेवर बदल्या झाल्या असतील, त्याचं कारण असं आहे, या महाराष्ट्रामध्ये आमदाराचं नाही ऐकलं तर बदली होते, खासदाराचं नाही ऐकलं तर बदली होते, मंत्र्याचं नाही ऐकलं तर बदली होते, आणि त्यांचं सगळं जर ऐकलं तर 5-5 वर्ष बदल्या होत नाहीत. याचा अर्थ काय असू शकतो हे मला म्हणायचं आहे. मी आमदार खोपडे साहेबांना विनंती करेल की आपण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुकाराम मुंढे एक वेगळ्या पद्धतीचे अधिकारी आहेत, त्यांचा स्वभाव वेगळा आहे, त्यांचं काम वेगळं आहे आणि हे सगळं होत असताना तुम्ही जे आरोप केलाय या महाराष्ट्राला न शोभणारा आरोप आहे. ज्या ज्या ठिकाणी तुकाराम मुंढे साहेबांनी नोकरी केली त्या त्या ठिकाणचे लोक आजही त्यांना असं वाटतं की आम्हाला तुकाराम मुंढे साहेबासारखा अधिकारी पाहिजे. का हो? त्या जनतेच्या मतावर तुम्ही आमदार होताय आणि तीच जनता सांगते की तुकाराम मुंढेसारखा आम्हाला अधिकारी पाहिजे. याचा अर्थ काय? तुम्हाला अधिकारी चालत नाही, पण ज्या मतावर तुम्ही निवडून येतायत त्या मतदाराला तुकाराम मुंढे साहेबासारखा अधिकारी पाहिजे. मी खोपडे साहेबांना विनंती करेल की अशा प्रकारची मागणी करणं चुकीचं आहे, तुम्ही सस्पेंड करा. आदरणीय तुकाराम मुंढे साहेब कधी सस्पेंड होत नसतात, कारण त्याचं कारण असं आहे की ते चुकत नाहीत आणि चुकत नसल्यामुळं ते झुकत नाहीत, हे पक्का आहे. त्यामुळं तुम्ही काही जरी केलं तरी त्यांचं काही होऊ शकत नाही. मी एकच सांगेल आमदार साहेबाला, खोपडे साहेब, आपण ही जी वाच्यता आहे, हे जे वक्तव्य आहे हे थांबवावं.
आणि एक चांगला अधिकारी, स्वच्छ अधिकारी, या राज्याच्या मुख्यमंत्र्याला शोभेल असा अधिकारी आदरणीय तुकाराम मुंढे साहेब आहेत. आमचा विश्वास आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास आहे की आपण 100% हे चुकीचं वक्तव्य करताय आणि तुकाराम मुंढे साहेबासारखा अधिकारी पुन्हा या महाराष्ट्रात होणार नाही, एवढं माझं स्पष्ट.